नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. चैतन्य म्हणतो, अरे खूप काम करतोयस ना, धर कॉफी पी. अर्जुन मग त्याला खुणावत असतो पण त्याला काही कळत नाही. सायली म्हणते, काल कोणीतरी बोललं होतं मी ऑफिसला कॉफी घेत नाही, फक्त माझ्या बायकोच्याच हातची कॉफी घेतो, मग हे काय? अर्जुन म्हणतो, चैतन्य तुला सांगितलं आहे ना मला ऑफिसमध्ये कॉफी देत जाऊ नको म्हणून, का आणलीस तू सांग. पण चैतन्याला काही कळत नाही. तो म्हणतो, अरे यार मला तुमच्या या भांडणात घेऊ नका. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर येतात. अर्जुन म्हणतो, वाचलो. सायली म्हणते, वाचलो काय नाही, ते डो गेल्यानंतर बोलणारच आहे मी. इन्स्पेक्टर म्हणतो, तुम्ही पण तुमच्या बायकोला घाबरता वाटतं. अर्जुन म्हणतो, हो त्या काही इन्स्पेक्टरपेक्षा कमी नाही. इकडे दामिनी पण प्रियाची चौकशी करत असते. दामिनी म्हणते, आता मला सांग विलासच्या मर्डरनंतर काय झालं ते. प्रिया रागातच म्हणते, आता त्यानंतर काय झालं ते साक्षीने सांगितलंच आहे ना, परत परत तेच का विचारताय? महिपत म्हणतो, सांगायचं नाहीतर हेच डोक्यात घालतो. दामिनी कुणाला तरी फोन करते, म्हणते एक मुलगी आहे प्रिया उर्फ तन्वी, तिच्या नावाचं अरेस्ट वॉरंट काढायचं आहे, रेव पार्टीमध्ये सापडली असं सांगा. हो हो चेहरा दिसला तरी काही प्रॉब्लेम नाही. प्रिया इकडे खूप घाबरते, म्हणते नाही नाही नको, विचारा ना तुम्ही काय विचारायचं ते, सांगते मी सगळं. मग दामिनी म्हणते, मर्डरनंतर साक्षी निघून गेली तर तू काय केलं? मग प्रिया सांगते, मी मधुभाऊंच्या हातात असलेली हातात मधुभाऊंच्या हातात खाली पडलेली पिस्तूल फिंगरप्रिंट पुसून ठेवली आणि मग विलासचा मोबाईल घेऊन त्यावरून पोलिसांना मेसेज केला. दामिनी म्हणते, या सगळ्यात तुला किती वेळ गेला असेल? दोन तीन मिनिट. प्रिया म्हणते, नाही हो, एक दीड तास गेला असेल. दामिनी म्हणते, वेडी आहेस का तू? खून झाल्यानंतर एक दीड तासानंतर मेसेज केलास तू? हे जर ल अर्जुनच्या लक्षात आलं ना तर काय होईल माहिती आहे तुला? प्रिया म्हणते, नाही आलं ना पण त्याच्या लक्षात. दामिनी महिपतला म्हणते, हा जो तुमचा मोहरा आहे ना खतरनाक आहे हा, एकदा एखाद्या सराईत गुन्हेगारासारखी वागतेस तू, एवढा समोर खून होऊनसुद्धा तू एवढं मॅनेज केलं. प्रिया म्हणते, हो करावंच लागलं ना. दामिनी म्हणते, हे सगळं करताना हे करण्यात तुझा काय फायदा? मला आत्तापर्यंत एवढं तर नक्कीच कळालं की तू फायद्याशिवाय काहीच करणार नाही ते. प्रिया म्हणते, हो तो आश्रम जर अण्णा सरांकडे गेला असता तर त्यात माझा पण वाटा असता ना. दामिनी म्हणते, तोपर्यंत तुला माहीत नव्हतं ना रविराज तू रविराजची मुलगी आहेस म्हणून? प्रिया म्हणते, नाही. मग तू त्यानंतर हे सगळं रविराजला का नाही सांगितलं? प्रिया म्हणते, नाही ना, हिंमतच झाली नाही. दामिनी म्हणते, रविराज म्हणतो की रविराज एवढे प्रामाणिक वकील आहे, त्यांना कधी संशय नाही आला? ते एवढे आंधळे कसे झाले, कधीपासून झाले लेकीच्या प्रेमात? तू खरंच त्यांची मुलगी आहेस ना? प्रिया जरा गडबडते, म्हणते, हो मी त्यांचीच मुलगी आहे, त्यांनी डी एन ए टेस्ट पण केली होती ना. दामिनी म्हणते, हो रविराज पुराव्याशिवाय कोणावर विश्वास नाही ठेवणार तसं. आता तू जा, पण फोन केला की लगेच यायचं. प्रिया म्हणते, हो येणार ना. महिपत म्हणतो, हां एकशे ते एकशे तेरा टक्के येणार ती इथे. इकडे इन्स्पेक्टर म्हणतो, आम्हाला मेसेज आला त्यानंतर आम्ही अर्धा तासात तिथे पोहोचलो. अर्जुन म्हणतो, नक्की तुम्ही तिथे पोचला असाल. अर्जुन म्हणतो असं कसं होईल, पण तुम्हाला पोचायला तिथे एक सव्वा तास तरी लागला असेल, सायलीला म्हणत असतो. त्यानंतर तिथे पोलीस आले. सायली म्हणते हो. अर्जुन म्हणतो चैतन्य तू फॉरेन्सिक रिपोर्ट आण, फॉरेन्सिक रिपोर्टमधून आपल्याला नक्की कळेल काय झालं ते. इन्स्पेक्टर साहेब तिथून निघतात, म्हणतात मला काही कळालं तर मी नक्की सांगेन. तेवढ्यात चैतन्य रिपोर्ट घेऊन येतो. अर्जुन म्हणतो हे बघा, मर्डर साडेआठला झाला आणि पोलिसांना मेसेज सा नाईन नाईन थर्टी नाईनला गेला, म्हणजे नक्कीच हे कोणीतरी मॅनेज केलं आहे. आता ही फक्त मेसेज करणारी व्यक्ती सापडली पाहिजे. आणि म्हण सायलीला म्हणतो आत्ता बघा मी कोर्टात काय करतो ते. तर हा भाग इथेच संपतो. तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला हा भाग कसा वाटला आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.